सन्माननीय मंच, सर्व कॉम्रेड्स, मला खूप आनंद वाटतोय की तरुणांची संख्या जास्त आहे. राजूभाई म्हणाले की कम्युनिस्टांकडे तरुण कुठे आहेत असं विचारणाऱ्यांना हे उत्तर आहे. पण मी विद्यार्थी दशेपासून नेहमी बघत आलो की कॉम्रेड शरद पाटील यांच्या भोवती नेहमी तरुणांची संख्या ही मोठी असायची आणि त्यांच्या अभ्यास शिबिरांमध्ये असेल किंवा छोट्या सभा असेल, बैठका असेल, त्याच्यामध्ये नेहमीच महाराष्ट्रातले तरुण सहभागी होत असत आणि त्यांना नेहमी आकर्षण असायचं की कॉम्रेड पाटील आता नवं काय सांगणार आहे. आणि ते फक्त तरुणांनाच नव्हतं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला जो विचार करतो, चळवळीबद्दल बोलतो किंवा ज्याला काही परिवर्तन करायचं त्या त्या माणसांना कॉम्रेड शरद पाटील यांच्याविषयी नेहमीच एक उत्सुकता, कुतूहल असायचं की आता हे नवं काय सांगणार आहे, यांचं नवं कोणतं पुस्तक येणार आहे. तर असं इतकं मोठं गारूड महाराष्ट्रावर नेहमीच कॉम्रेड शरद पाटील यांचं राहिलेलं आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण शरद पाटलांविषयी बोलतोय तेव्हा एक जगभर अशी परिस्थिती आहे की जगात एकही देश असा नाही की जो जिथे काही बरं चाललंय किंवा शांतता आहे किंवा काहीतरी संयम आहे असं नाही. अमेरिकेपासून तर युक्रेनपर्यंत, नेपाळपासून तर कॅनडापर्यंत सगळीकडे तुम्ही बघा की एक प्रचंड अस्वस्थता आणि हिंसक वातावरण आणि ज्याला आपण फॅसिस्ट विचार म्हणतो, पुरुषसत्ताक विचार म्हणतो, उजवा विचार म्हणतो, अशा विचाराचं जगभर एक तरुणांच्या मनावर एक गारूड असल्यासारखं एक वातावरण आहे. हे पहिल्यांदा आपण मान्य केलं पाहिजे. आज कॉम्रेड शरद पाटील असते तर त्यांनी काय मांडणी केली असती याची आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे. अमेरिकेत तुम्ही काल परवाची घटना बघितली, विशेषतः तरुणांनी ही लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे की चार्ली नावाचा एक व्यक्ती एकतीस वर्षाचा होता आणि तो तंत्रज्ञान आणि एकूण त्या क्षेत्रातला एक अधिकारी आणि ज्याला ते सगळं माहिती होतं, संयोजन कसं करायचं, तरुणांना कसं एकत्रित करायचं, आणि ते डोनाल्ड ट्रम्पच्या मागे त्यांनी उभं केलं. तर तो व्यक्ती आता काव्यगत न्याय म्हणायचं की नाही बघा, पण तो व्यक्ती असा की तो बंदुकीचं समर्थन करणारा, तो स्त्रियांना चेपलं पाहिजे असं मानणारा, काळे लोक किंवा कृष्णवर्णीय लोक हे यांना बुद्धी नसते, ते आपले गुलाम म्हणून राहिले पाहिजेत असं मानणारा, आणि हिंसा ही झालीच पाहिजे, हिंसा ही केलीच पाहिजे आणि त्याने लोकांचं, आपल्या विरोधकांचं दमन केलं पाहिजे असं मानणारा.
तो व्यक्ती भाषण करत असताना जाहीर सभेमध्ये त्याच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या आणि त्याचा निर्घृण खून झाला. नेपाळमध्ये तुम्ही बघितलं की नेपाळमध्ये तीन कोटींचा तो देश आहे. तीन कोटीमध्ये जवळपास एक कोटी हे चाळीशीच्या आतले तरुण आहेत. त्या तरुणांमध्ये सरकारबद्दल एक राग निर्माण झाला. तो काही फक्त सोशल मीडियावर बंदी आणली म्हणून लगेच आला असं नाही, ते ते लोक बघत होते, व्हॉट्सअपवर बघत होते, रील्स आणि हे याच्यावर बघत होते की आपल्या देशामधल्या राज्यकर्त्यांची मुलं, सत्ताधाऱ्यांची मुलं ही मजा करतायत आणि आपल्या आईवडिलांना कष्ट करावे लागतायत आणि आपण काही कधी कुठे चांगले जगणार आहोत की नाही. तर हे वर्षभरापासून सुरू होतं. नेपाळमधल्या या परिस्थितीचा उद्रेक अचानक झाला आणि जे झालं ते आजपर्यंत जगात कधी कुणी बघितलं नसेल, इतकं भयानक असं तुम्ही त्याच्याकडे बघितलं पाहिजे. पंतप्रधान जो आठ दिवसापूर्वी म्हणत होता की आम्हाला कोणी हटवणार नाही, त्याला लोकांनी रस्त्यावर धरलं, त्याचे काय हाल झाले ते तुम्ही बघितले. अर्थमंत्री, गृहमंत्री यांना लोकांनी पकडलं, अंगावरचे कपडे काढले आणि नदीत फेकून दिलं. तर हे आजपर्यंत कधी घडलं नव्हतं. इतकं म्हणजे विदारक परिस्थिती त्या एका छोट्या राज्यामध्ये, आणि जो तिथले लोक आजही राजेशाही चांगली होती असं म्हणतात. हिंसक परिस्थितीला तिथले तरुण म्हणतात की हे असंच केलं पाहिजे, यांना धडा असाच शिकवला पाहिजे. आपल्या शेजारचे सर्व देश तुम्ही बघा, श्रीलंका बघा, नेपाळ इतकं नाही झालं पण तिथे सुद्धा या पद्धतीचं परिवर्तन झालं होतं. बांगलादेशात कसं झालं, ब्रह्म ब्रह्मदेशात कसं झालं, पाकिस्तानमध्ये परिस्थिती काही वेगळी नाहीये. आपला देश मात्र थोडासा वेगळा राहिलेला आहे. आणि मग ते का आहे तर याचा आपण विचार केला पाहिजे की आपल्या देशामध्ये हे असं घडू शकत नाही. याचं कारण एक मजबूत संविधान आहे आणि इथे आपल्याला गांधी नेहरूंची गरज किंवा गांधी नेहरूंचं महत्त्व आपल्याला लक्षात येईल. कॉम्रेड शरद पाटील हे गांधी नेहरूंचे कडवे टीकाकार होते. अर्थात त्यांचं काय योगदान आहे हेही त्यांना माहिती होतं. पण अशा परिस्थितीमध्ये मला नक्की खात्री आहे की कॉम्रेड शरद पाटील म्हणाले असते की आपला देश, आपल्या देशाचं जे काही संविधान आहे किंवा आपल्या इथं समाजवाद, धर्मनिरपेक्षता हे जे काही संविधानात आहे तर त्याला त्यांनी नक्कीच गांधी नेहरूंना त्याच्यासाठीच, बाबासाहेबांना त्याचं त्यांनी क्रेडिट दिलं असतं आणि ते म्हणाले असते की आपल्या शेजारी जे चालू आहे ते आपल्या इथे होत नाही, याला कारण हे संविधान आहे आणि ही त्यांची भूमिका राहिली असती. परंतु आपल्या देशातही सगळं आलबेल आहे असं म्हणायचं कारण नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, मी मुद्दाम नाव घेतो की त्या संघटनेचं शंभरावं वर्ष सुरू आहे आणि त्या संघटनेचे एक प्रमुख नेते दत्तात्रय होसबाळे यांनी सांगितलं की प्रियांबल मधलं, संविधानाच्या प्रास्ताविकामधलं समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द काढून टाकले पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ह्या विषयावर आम्ही देशव्यापी चर्चा करणार. संवि संविधानामध्ये समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे नको आहे, दोन शब्द लोकांमध्ये जागृती करणार आणि देशभर आम्ही त्याच्याविषयीच्या सभा बैठका वगैरे घेणार असं त्यांनी जाहीर केलंय. ते करतील सुद्धा. मला आपल्याला असं विचारायचं आहे की या त्या अजेंड्याला आपण काय उत्तर देणार आहोत? आपण संविधानवादी आहोत खरंच आहे, पण या अजेंड्याला जर आपण उत्तर देऊ शकलो नाही, आणि आज परिस्थिती अशी आहे की या देशावर, या देशातल्या बहुसंख्य लोकांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार हा पटलेला आहे, ते त्याला त्याच्या विचाराच्या पक्षांना मतदान करतात. आणि अशा परिस्थितीत जर आपण शांत राहिलो, अशा परिस्थितीत आपण त्या अजेंड्याला उत्तर देणारं आपल्या बाजूचं जर काही अजेंडा म्हणा किंवा काही भूमिका म्हणा जर आपण लोकांमध्ये घेऊन जाऊ शकलो नाही तर आपल्या इतके कर्मकरंटे कोणी नाही. आणि मग आपण हे जे बोलतोय आणि ही जी सगळी पुस्तकं वाचतोय किंवा आपण हे जे सगळं करतोय ना, या गोष्टीला मर्यादा आहे असं मला वाटतं. म्हणून मी राष्ट्र सेवा दलाचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला विनंती करीन, मी मगाशी बगाडे सरांशी बोलत होतो की आपण एक सांस्कृतिक भूमिका जी आहे ती आता सिद्ध झालेली आहे की आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची काही सांस्कृतिक भूमिका फार काही वेगळी नाहीये. Satyashodhak किंवा सिद्धार्थ जगदेव यांनी पक्ष काढलाय त्याची भूमिका काही वेगळी नाहीये, भारतीय कम्युनिस्टांची काही वेगळी नाहीये, सत्यशोधकांची वेगळी नाहीये, आंबेडकरवाद्यांची पण काही आता फार वेगळी नाहीये. त्यांच्या पक्ष आणि संघटना यांचं असेल चालू राहू देते, पण सांस्कृतिक भूमिकेवर या समाजामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी तुम्हाला एक येण्याशिवाय पर्याय नाही असं आज मला वाटतं आपण मांडलं पाहिजे. आणि कॉम्रेड शरद पाटील सुद्धा म्हणाले असते की नाही, हे व्हायला पाहिजे. आणि अशी जर आपण एक, आता पूर्वी विषमता निर्मूलन समितीसारखा एक मंच होता, त्याचं काही एक योगदान त्या काळात झालं आणि ते संपलं, तर अशा पद्धतीचा एक महाराष्ट्रव्यापी मंच जर झाला तर कॉम्रेड शरद पाटील यांचं जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं केलं आणि त्यातनं काही पुढे जर निघालं तर ती काळाची गरज आहे असं मला वाटतं. यात एक प्रमुख गोष्ट की एक वैचारिक उसळ महाराष्ट्रभर झाली या निमित्ताने. मी त्यातल्या तीन एक कार्यक्रमांमध्ये सहभागी झालो आणि मला खूप आनंद आहे की कॉम्रेड शरद पाटील यांना मानणारे, त्यांच्या स्कूलमध्ये तयार झालेले महाराष्ट्रामध्ये किमान एक शंभर एक तरी असे भाष्यकार आहेत, विचारवंत आहेत, चांगलं तळमळीनं मांडणारे आहेत, पुस्तकं लिहिणारे आहेत आणि ह्या सांस्कृतिक भूमिकेवर लोकांमध्ये जाऊन चांगलं कणखर मांडणी करणारे लोक तयार झालेले आहेत, जे पूर्वीपासून पाटील होते तेव्हापासूनही होते. तर या लोकांवर आता जबाबदारी आहे की या बाबतीचं एक, कारण हे हा वैचारिक महाराष्ट्रातूनच येऊ शकतो, लक्षात घ्या. उत्तर भारतात जर कुणी काही बोललं तर त्याला लगेच ते देशद्रोही ठरवतील आणि दाबून टाकतील. महाराष्ट्रामधून जी भूमिका येईल आणि आपल्याकडे कॉम्रेड शरद पाटील यांचं वैचारिक प्रेरणा आहे. मला नेहमी मी जेव्हा कॉम्रेड शरद पाटील यांचं वाचतो ना, तर मला लक्षात येतं की हा माणूस तिकडे दक्षिणेमध्ये पेरियार ज्या पद्धतीचे होते ना, त्या पद्धतीचं काम महाराष्ट्रामध्ये कॉम्रेड शरद पाटील यांनी करून ठेवलेलं आहे. हे केवळ मी तुलना करायची म्हणून करत नाही, लक्षात घ्या. दक्षिणेमध्ये आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा तिथे पाय रुजू शकत नाही, त्याला उखडून टाकलं जातं. कोणत्याही गावातून लोक उभे राहतात आणि लगेच त्यांना उचकून टाकतात. याचं कारण तिथे पेरियार यांच्यासारखी जी माणसं होती त्या माणसांनी जे काम करून ठेवलं वैचारिकदृष्ट्या, कॉम्रेड शरद पाटील हे तर पेरियार यांच्याही काही पट पुढे आहेत. कारण ज्या हा माणूस किती महत्वाचा आहे, तर असं बघा की ज्यांनी सांगितलं की इथे मार्क्सवाद सुद्धा आपल्या देशामध्ये अपुरा आहे, कार्ल मार्क्स हा सुद्धा इथे अपुरा आहे असं त्यांनी सांगितलं आणि ते मान्य झालं. आणि त्याच्यासाठी त्यांनी ते पुढे गेले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला जर बरोबर विचार करायचा असेल तर जाणीव आणि नेणीव यांचा मेळ घातला पाहिजे. प्रत्यक्ष अनुमान आणि अतीत अनुमान यांचा जर तुम्ही मेळ घातला नाही तर तुम्हाला विचारच कळणार नाही, तुम्हाला काही गोष्ट समजूनच घेता येईल किंवा ती एक तुटपुंजी समजेल. तर इतकं महत्वाचं म्हणजे मार्क्स ज्यासाठी महत्वाचं आहे की त्यांनी विचार कसा करावा सांगितलं, तसं शरद पाटील यांनी विचार अधिक चांगला कसा करावा आणि योग्य बरोबर कसा करावा हे सांगितलं. असं एक मोठं व्यक्तिमत्व की जे काही दिवसांनी मी बगाडे सरांना म्हणत होतो की इंग्रजीमध्ये हे सगळं गेलं असेल, हळूहळू लोकांना कळेल, पण भारतामध्ये सगळ्यांनाच कळेल की शरद पाटील हे किती महत्वाचे आहे. निदान अधिक बरोबर विचार करायला आणि हा समाज समजून घ्यायला त्यांचं जी काही अन्वेषण पद्धती आहे नवी त्यांनी ती दिली, तर ती पद्धती आपल्याला सगळ्यांना, तुम्ही सगळे सजग आहात, त्याच्यामुळे त्यात काही अधिक सांगण्यासारखं तुम्हाला नाही आहे, तुम्हाला माहिती आहे ते. पण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला हा अत्यंत महत्त्वाचा एक दार्शनिक ज्याला म्हणता येईल असा माणूस होता. त्या माणसाची प्रेरणा आपल्याजवळ आहे आणि या माणसाचं जे काही विचार आहेत ते लोकांपर्यंत नेण्याचं काम वर्षभर सगळ्यांनी तुम्ही केलं. तुमचे मी म्हणजे मला विशेष कौतुक आहे आणि मी नेहमी शरद पाटलांना वाचत आलेलो आहे. त्यांच्या अभ्यास शिबिरामध्ये ते राष्ट्रसेवा दलाबद्दल जाहीर टीका करत असत, ते समाजवाद्यांबद्दल जाहीर टीका करत असेल, तरी पण आणि ती टीका मला मान्य आहे आणि तरी आम्ही त्यांच्या जवळ राहायचो, कारण माहिती होतं की हा माणूस नवं सांगतोय आणि जे ब्राह्मणवादाला या देशामध्ये थोपू शकेल अशा काही ज्या गोष्टी आहेत तर त्या त्यातल्या काही गोष्टी शरद पाटलांजवळ आहेत आणि म्हणून महत्त्वाचा माणूस आहे. मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला. मी राष्ट्रसेवा दलामार्फत आणि व्यक्तिशः आपल्या सगळ्यांचे म्हणजे आभार मानणं बरोबर नाही, कारण मी या परिवारातलाच आहे, कारण मला काही साथी म्हणण्याची गरज नाही, मी कॉम्रेड आहे, त्याच्यामुळे मला बोलवलं आणि हा खरा मोठा सन्मान आहे, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. इथे थांबतो. धन्यवाद.